MP Motors. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर्स योग्य दरात मिळतील. सुलभ हप्त्याची सुविधा, 2 तासात गाडी उपलब्ध, कमीत कमी व्याजदर, helmet, parking cover, seat cover गाडीबरोबर दिलं जाईल. सर्व कंपनींच्या टू व्हीलर्स मिळतील. होंडा, TVS, hero, Bajaj, Yamaha या कंपनीच्या गाडी आपल्याकडे उपलब्ध होतील. आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट कशेळे, सरकारी दवाखान्यासमोर, कर्जत रोड, कर्जत तालुका, जिल्हा रायगड. आदिवासी समाज संघटनाच्या वतीने वृक्ष लागवड. आदिवासी समाज संघटना कर्जत अनेक उपक्रम राबवून मोलाचे कार्य करत आहे. कर्जत तालुका आदिवासी समाज संघटनेच्या वतीने झाडे लावा झाडे जगवा या युक्तीनुसार उपक्रम राबवून आदिवासी समाज समोर आदर्श ठेवला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी 1 जुलै ते 7 जुलै पर्यंत वनमहोत्सव आयोजित करण्यात येतो. त्या निमित्ताने आदिवासी समाज संघटनेच्या वतीने दरवर्षी कर्जत तालुक्यातील विविध भागात वृक्ष लागवड केली जाते व वृक्ष जोपासले जातात. यावर्षी आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरावडा यांनी नियोजन करून नेरळ येथील आदिवासी समाजासाठी राखीव असलेल्या जागेत संघटनेच्या वतीने दिनांक 5 जुलै रोजी आंबेवाडी नेरळ येथे वृक्ष लागवडचे आयोजन करण्यात आले होते. वन विभाग नेरळ यांच्याकडून रोपे उपलब्ध करून वृक्षाची लागवड करण्यात आली. त्या वृक्ष लागवड कार्यक्रम ठिकाणी आदिवासी समाज संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा, नेरळ ग्रामपंचायत माजी उपसरपंच उषाताई पारधी, नेरळ वन विभागाचे वनपाल बबन कराडे, वनरक्षक अनिल पाटील, आदिवासी समाज संघटनेचे सल्लागार मनोहर दरवडा, राजू जुगरे, बबन शेंडे, गोमा निरगुडा, सहसचिव नितीन निरगुडा, दिनेश पिंगला, लक्ष्मण उघडे, सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ दामा निरगुडा, जयवंत उघडा, गोविंद बामा दरवडा, कृष्णा पारधी, गोविंद गणेश दरवडा, छबी परशुराम निरगुडा, पाली हरी निरगुडा, रेवती चंदर दरवडा व इतर महिला व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.